नमस्कार, Knowledge Basket India मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. प्रथिनं प्रथिनं प्रोटीन्स मिळायला पाहिजे, प्रोटीन्स मिळायला पाहिजे, बी ट्वेल्व मिळायला पाहिजे, अशा पद्धतीची जी जाहिरातबाजी झालेली आहे ना, त्यामुळे बऱ्यापैकी आपला संभ्रम असा आहे की नॉनव्हेज जर नाही खाल्लं तर शरीराची यंत्रणा बिघडू शकते. याच टॉपिकवर आज आपण बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया. अठराशे सत्तेचाळीस रोजी इंग्लंडमधील व्हेजिटेरियन सोसायटीने व्हेजिटेरियन हा शब्द पहिल्यांदा वापरला. व्हेजिटेरियन हा एक ग्रीक शब्द आहे आणि याचा शाकाहाराशी काहीच संबंध नाही. याचा अर्थ आहे उत्साहदायक. पुढे जाऊन हा शब्द शाकाहाराशी जोडण्यात आला. आता जगभरामध्ये शाकाहाराचे प्रकार प्रचलित आहे. पहिला प्रकार म्हणजे वेगन्स. हे जे आहेत ना, हे फक्त वनस्पतीजन्यच पदार्थ खातात आणि मग दूध, दही, तूप, लोणी किंवा अगदी मधसुद्धा प्राणी जे आहे म्हणून ही लोकं हे पदार्थ खात नाहीत. पुढचा टाईप आहे तो म्हणजे लॅक्टो वेगन्स. हे वनस्पतीजन्य पदार्थ तर खातात, परंतु दुग्धजन्य पदार्थ दही, दूध, तूप हे सुद्धा खातात. आणि त्याच्या पुढचा प्रकार आहे लॅक्टो ॲव्हो व्हेजिटेरियन. आता हा काय प्रकार आहे, तर याच्यामध्ये ही लोकं वनस्पतीयुक्त पदार्थ खातात, दुधाचे पदार्थ खातात आणि त्याचबरोबर अंडी आणि मासे देखील खातात. तर आता या तिन्हीमध्ये समानता काय आहे, तर हे तिन्ही प्रकार जे आहेत हे उष्ण रक्ताचे ॲनिमल्स, उष्ण रक्ताचे जे प्राणी आहेत ते खात नाही, वॉर्म ब्लडेड प्राणी खात नाही, म्हणून हे व्हेजिटेरियन्सच्या तीन प्रकारांमध्ये मोडतात. मांसाहाराला उगाचच खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. एका संशोधनात असं आढळून आलेलं आहे की मांसाहारांमध्ये देखील बी ट्वेल्व कमी नाही, परंतु असं सांगितलं जातं की मांसाहार नाही केला तर बी ट्वेल्वची कमतरता होऊ शकते, जे की पूर्ण चुकीचं आहे. शरीराचं कार्य सुरळीत चालण्यासाठी प्रथिनांमधील बावीस अमायनो ॲसिड्सची गरज असते. त्यापैकी फक्त नऊ आपल्याला बाहेरून घ्यावी लागतात, बाहेरच्या अन्नातून घ्यावी लागतात आणि उरलेली तेरा जी आहे ती शरीरातच तयार होत असतात. परंतु या नऊपैकी एक दोन अमायनो ॲसिड्सचा दर्जा जरी कमी असेल तर पूर्ण प्रथिनांचा दर्जाच कमी होतो. म्हणूनच प्रथिनांना जर दर्जा द्यायचा झाला एक ते शंभर असा, तर अंड्यातील प्रथिनांना पंच्याण्णव असा दर्जा द्यावा लागेल, दुधाला ब्याऐंशी, मांसाला सत्तर, माशांना ऐंशी, धान्यांना पन्नास ते सत्तर, डाळींना चाळीस ते साठ असे गुण मिळतील. शाकाहारामध्ये मांसाहाराच्या तुलनेत प्रथिनं कमी आहे ही एक समजूतच आहे. हिरव्या पालेभाज्यांमध्ये असणाऱ्या प्रथिनांना आजपर्यंत दुर्लक्षित ठेवलं गेलेलं आहे. वनस्पतीजन्य प्रथिनांची गुणवत्ता ही दुधातल्या गुणवत्ते इतकीच उच्च आहे आणि त्यामुळे शाकाहाराचं पौष्टिक मूल्य देखील जास्त आहे. त्यामुळे जर आपण बॅलन्स्ड आहार घेतला तर आपली प्रथिनांची कमतरता नक्कीच पूर्ण होईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे पालेभाज्यांमध्ये लायसिन नावाचं अमायनो ॲसिड असतं आणि गव्हामध्ये सल्फरयुक्त अमायनो ॲसिड असतं. त्याचप्रमाणे कडधान्य आणि उसळीमध्ये देखील अमायनो ॲसिड म्हणजे प्रथिनं असतात. म्हणूनच गव्हाची चपाती उसळीबरोबर खाल्ली आणि हिरव्या पालेभाज्यांचाही जर समावेश असेल अन्नामध्ये तर ही पूर्ण थाळी बॅलन्स्ड होऊन जाते. आणि याचबरोबर जर तुम्ही दुधाचे पदार्थ घेतले तर ही थाळी आणखीनच तुम्हाला पोषण देणारी ठरणार आहे. तसंच शाकाहारी जेवणाची प्रथा ही खूप जुनी आहे. अगदी खूप मोठे मोठे तत्वज्ञ, धर्मगुरू आणि महापुरुष यांनी मांसाहाराचा नेहमीच निषेध केलेला आहे. ब्राह्मण, जैन या धर्मांमध्ये तर मांसाहार अहिंसेच्या दृष्टीने पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. आणि आता हल्ली बरीच लोकं म्हणजे इतर धर्मीय देखील वेगन्स होण्याच्या दिशेकडे चाललेले आहे. पावशेर दूध जरी आपण रोज प्यायलो तरी देखील प्रथिनांची कमतरता भरून निघणार आहे आणि या जीवनसत्वाचा यकृतामध्ये साठा होत असतो, म्हणून बी ट्वेल्व जीवनसत्व शरीरामध्ये सुद्धा तयार होत असावं असा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. बरेचसे रोग आणि आजार हे विषसेवनाचे व्यसन लागल्यामुळे होते. म्हणजेच काय तर मांसाहारामध्ये विषारी आणि टाकाऊ पदार्थ असतात, हे आपल्या शरीरात साठवून राहतात आणि पुढे जाऊन हे आपल्याला त्रासदायक असतं. मांसाहारी पदार्थात युरिक ॲसिड आणि युरेमिक ॲसिड असतं, जे चहा, कॉफी आणि तंबाखूमधील टॅनिन, कॅफिन आणि निकोटीन या गुणधर्मांप्रमाणे असतं. म्हणूनच मांसाहार करणाऱ्यांना या गोष्टींचं व्यसन देखील खूप जास्त असतं. मांसाहारातील जास्त प्रमाणातील युरिक ॲसिडमुळे संधिवात, मुतखडा, हाडं दुखणं, किडनीचे आजार या सगळ्या गोष्टी पुढे जाऊन आपल्याला होऊ शकतात. म्हणून हे सगळं होऊ नये असं वाटत असेल तर मांसाहार वर्ज्य करणं हे कधीही चांगलं आहे. तसेच मांसातील प्रथिनं आतड्यांमध्ये सडण्याची प्रक्रिया जेवढी फास्ट होते तेवढे वनस्पतीजन्य पदार्थ शरीरामध्ये सडत नाहीत. का? कारण मांसाहार पचायला खूप जास्त अठ्ठेचाळीस तासांपेक्षाही जास्त कालावधी लागतो आणि वनस्पतीजन्य पदार्थ अगदी लगेच पचून जातात. तसेच कुठल्याही प्राण्याला मारून टाकल्यानंतर लगेचच त्या मृत शरीरामध्ये विषारी द्रव्य तयार व्हायला सुरुवात होते आणि शहरांमध्ये बरेच दिवस हे मांस शीतगृहांमध्ये साठवलं जातं आणि मग त्याचा पुरवठा पॅकेट्समध्ये, मॉलमध्ये, शीतगृहांमध्ये ठेवून छान आकर्षक पॅकेजिंगमध्ये केला जातो. तसंच हिंसेच्या दृष्टिकोनातून बघितलं ना तर मारण्याच्या आधी कुठल्याही प्राण्यामध्ये काय भावना असतील, चिंता, क्रोध, मृत्यूचं भय, शोक या सगळ्या भावनांमधून तो जात असतो आणि त्यावेळेला त्याची हत्या होते. तसंच शेळ्या कोंबड्यांना कित्येक दिवस उपाशी तापाशी ठेवून वाहनांमधून इकडून तिकडून फिरवलं जातं, त्यामुळे त्यांना खूप मोठे मोठे आजार जडण्याची शक्यता देखील आपल्याला नाकारता येत नाही. आणि मग अशाच अर्धमेल्या अवस्थेमध्ये त्यांना खाटीक खाण्यापर्यंत पोहोचवलं जातं. शिवाय कोंबड्यांना हवा, पाणी, प्रकाश व्यवस्थित मिळतोय की नाही याची देखील व्यवस्था नसते आणि खायला देखील अत्यंत शिळे सडलेले अन्न दिलेले असते. यातून त्यांचं शरीर जे बनतं ते सुद्धा विषारीच असतं. आता आपण शाकाहाराचं पोषण मूल्य आणि त्याचं महत्त्व बघूया. शाकाहारामुळे वजन वाढण्याची शक्यता देखील कमीच असते. मांसाहारामध्ये स्निग्ध घटक खूप असतात, त्यामुळे वजन अगदी झपाट्यानं वाढतं. शाकाहारामध्ये उष्मांक कमी असतात, म्हणजेच कॅलरीज कमी असतात, त्यामुळे वजन तितकं झपाट्याने वाढत नाही जितकं मांसाहारांचं वाढतं. आणखी एक फायदा म्हणजे शाकाहारामध्ये तंतुमय घटक म्हणजे फायबर्स खूप असतात, त्यामुळे मलविसर्जनास फायदा होतो. परंतु मांसाहारामध्ये फायबर्स नसतात, त्यामुळेच कट्टर मांसाहाऱ्यांना बद्धकोष्ठता, अन्न व्यवस्थित न पचणे, इतकंच काय तर मूळव्याधासारखे आजार देखील लवकर होतात. तसेच जास्त मांसाहारामुळे कोलेस्ट्रॉल वाढल्याने हृदयरोग देखील होतो. जास्त मांसाहाराने आतड्यांचा कॅन्सर होतो, अपेंडिक्स होतो. इतकंच काय तर स्तनांचे आजार देखील जास्त मांसाहारामुळे होतात असं आढळून आलेलं आहे. जागतिक आणि प्रसिद्ध आहार तज्ज्ञ मॅकॅरिसन यांनी योग्य आणि पौष्टिक थाळीचं वर्णन केलं आहे. त्यांनी सांगितलं आहे, रोजच्या आहारामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, डाळी, कडधान्य, फळे, भाज्या आणि विविध प्रकारची धान्य असणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला प्रथिनांची कमतरता देखील होणार नाही. आणि हेच खऱ्या अर्थाने संरक्षक अन्न आहे असं त्यांनी सांगितलं आहे. हे जर तुम्ही व्यवस्थित आणि संतुलित प्रमाणात घेतलं तर तुमची शरीरातली कार्यक्षमता वाढते आणि कुठल्याही पदार्थांची आणि घटकाची उणीव तुमच्या शरीरामध्ये होत नाही. अशा प्रकारे शाकाहार उत्तम आहे हे अगदी सायंटिफिकली प्रूव्हन आहे. तसंच एखाद्या व्यक्तीच्या मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी शाकाहाराशिवाय पर्याय नाही. I hope तुम्ही जर कट्टर मांसाहारी असाल किंवा मांसाहारच तुम्हाला खूप आवडत असेल तर हा व्हिडिओ बघून तुमच्यामध्ये नक्की बदल होईल, पॉझिटिव्ह बदल होईल. संतुलित आहार, संतुलित शाकाहार तुम्ही घ्याल, दूध तुम्ही घ्याल आणि शाकाहाराकडे वळण्याची ही तुमची पहिली पायरी असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मांसाहार करणाऱ्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.